सप्ताहाच्या निमित्ताने मला इथं बोलावल्याबद्दल आपल्या संस्थेचं आणि या विद्यालयातील सर्वांचं मी पहिल्यांदा आभार मानतो, कारण अशा चांगल्या कामासाठी मला बोलावल्यानंतर आभार मानणं माझं कर्तव्य आहे. या सोसायटीचे अध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर गजानन एकबोटे साहेब, सहकार्यवाहक प्राध्यापक डॉक्टर सौ ज्योत्स्ना एकबोटे मॅडम आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर या विद्यालयाचे, या माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका चिंचोळकर मॅडम, माजी मुख्याध्यापिका Hagawane madam, Phulari madam, Thorat madam, Salunke साहेब प्राध्यापक आणि भूगोलतज्ञ असा आता माझा परिचय झाला. त्यानंतर निवेदन करणाऱ्या या आपल्या शिंदे मॅडम, सर्व अध्यापक भगिनी, बंधू, सेवक वर्ग आणि या माझं व्याख्यान ऐकायला बसलेले तुम्ही सर्वजण विद्यार्थी मित्र आणि ज्यांच्या घरामध्ये मी राहतो त्या आत्ताच बोललेल्या सौ कोरेकर मॅडम, तेव्हा इथं सर्व उपस्थित असलेले यांना संबोधून मी आज माझ्या व्याख्यानाला सुरुवात करतो आहे. व्याख्यानाचा विषय आता यांनी सांगितला, पण तेव्हा तुम्हाला काही त्रास होणार नाही अशा प्रकारे बोलून मी थांबणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की आपल्याला त्रास होतोय तेव्हा मी थांबेल, कारण मी गेले पन्नास वर्षे माईक पुढे आहे. माझं वय आता शहात्तर चालू आहे आणि पन्नास वर्षे मी व्याख्यानं देत आलो. शिवण्याच्या शाळेमध्ये शिक्षक ते उपप्राचार्य म्हणून काम केलं आणि वीर बाजीप्रभू विद्यालय चिन तालुका भोर, जिथे शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, ज्या तालुक्यामध्ये रोहिडेश्वराच्या समोर शपथ घेऊन आणि पहिल्या त्या क्रांतीमध्ये वीर बाजीप्रभू पावनखिंडीत लढले, अशा प्रकारचा दैदिप्यमान इतिहास आपल्या देशाचा आहे. आपला देश कितीतरी वर्ष पारतंत्र्यात होता, जवळजवळ हजार वर्ष अंधकारात होता आणि या हजार वर्षाच्या काळामध्ये वेळोवेळी अनेक क्रांतिकारक झाले.
आता काल शिवाजी महाराजांवर कुणाचं तरी व्याख्यान झालं असं मी ऐकलं. असे बरेच क्रांतिकारक आपल्या देशामध्ये झाले. मी सांगणार आहे ते दोन क्रांतिकारकाचे ते नंतर. परंतु जेव्हा जेव्हा यवन आपल्या देशात यायला लागले आक्रमणकारी, त्यांना विरोध करायला तुमच्यासारखी दहा पंधरा वर्षाची पोरा हातामध्ये तलवारी घेऊन उभे राहिलेली होती. हे सगळे क्रांतिकारक होते. ये है अपना राजपुताना, नाज इसे तलवारों पे, बरछी तीर कटारों पे. हातामध्ये तुमच्यासारखे काही बॅट घेऊन फिरत नव्हते ते. तीर कटारो पे, तलवारी असायच्या हातामध्ये राजपूत वीरांच्या, लहान लहान मुलांच्या. बरस अठरा क्षत्रिय जीवे कायर जीवे बरस हजार. अठरा वर्षे क्षत्रिय माणूस जगतो आणि मरतो. कायर माणसं हजार वर्षे जगतात, कुणी त्यांचं नाव घेत नाही. या क्रांती सप्ताहाच्या निमित्ताने इथं फोटो पाहिले, भगतसिंग, त्यानंतर विनायक, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, बाबू सुभाषचंद्र बोस, सुखदेव, असे महान क्रांतिकारक या देशामध्ये होऊन गेले. पण या क्रांतीची सुरुवात फार पूर्वी झाली. यवन ज्या वेळेला यायला लागले, तुम्हाला अकबर बादशाहचं नाव माहिती असेल ना? या अकबर बादशाहच्या काळामध्ये एक महान क्रांतिकारक होऊन गेला, ज्याचं नाव महाराणा प्रताप. राणा प्रताप म्हटलं की अंगावर शहारे उभे राहतात, एवढं मोठं शौर्य होतं. आणि अकबरानं राजपुताना जिंकला, बरेच राजे शरण गेले. एकच क्रांतिकारक लढत होता, त्याचं नाव महाराणा प्रताप. एकदा अकबर दरबारामध्ये बसलेला होता आणि बसलेला असताना त्याच्या पुढे बिरबल बसलेला होता. आणि अकबराच्या डोक्यात काय आलं, राज्य स्थिरतावर झालं होतं. या अकबराने भारतावरती पन्नास वर्ष राज्य केलं. आपण पन्नास वर्ष मार खात होतो, पण कुणाला काय त्याची चिंता नव्हती. बाकी सगळे आनंदात होते, फक्त महाराणा प्रताप लढत होते. आणि अकबर दरबारात बसलेला असताना अकबराचं लक्ष आपल्या तळ हाताकडे गेलं. आणि त्या तळ हाताकडे गेल्यानंतर अकबराला एक शंका आली की माझ्या तळ हातावर केस नाही. काय शोध लागला त्याला, त्याच्या तळ हातावर केस नाही. तेव्हा अकबर आता राजा होता, बादशाह होता, त्याच्या मनाला काय वाटेल ते करायचा. त्याने बिरबलाला विचारलं की बिरबला, माझ्या तळ हातावर केस नाही. तो म्हटला, हुजूर होते पण गेले. आता अकबर म्हटला होते पण गेले, याला माहिती मला माहीत नाही. म्हणजे राजाच्या पुढे नाही हा शब्द वापरायचा नसतो, साहेबाच्या पुढे नाही शब्द वापरायचा नसतो. तसं तो बिरबल म्हटला होते पण गेले, नाही म्हणायचं नाही. अकबराला वाटलं, शंका आली, का आणि कशाने गेले? बिरबल म्हटला, हुजूर तुम्ही एवढं दान केलं, एवढं दान केलं की ते दान घेऊन देऊन तुमच्या तळ हातावरचे केस गेले.
आता अकबराला किती अभिमान वाटला, त्याची बत्तीसची छाती पंचेचाळीस झाली, एकदम फुगला. तेव्हा परत त्याला शंका आली की अरे बिरबलाच्या हातावर सुद्धा केस नाही, त्याचे कशाने गेले? मी दान केलं, त्यांनी काय केलं, त्यांचं दान केलं नाही. तो म्हटला बिरबला तू खोटं बोलतो, तुझ्या तळ हातावर केस नाही, ते कशाने गेले? तो म्हटला हुजूर तुम्ही देत होता, मी घेत होतो, तुम्ही देत होता, मी घेत होतो, तुमचे घेऊन घेऊन गेले, माझे घेऊन घेऊन गेले. अकबराला आणखी अभिमान वाटला की अरे मी किती दान केलं, किती बिरबलाने घेतलं. परत तो अकबराला परत शंका आली, खोटं बोलतोय. तो म्हण अकबर बिरबलाला म्हटला, बिरबला अरे मी दिलं, तू घेतलं, माझे गेले, तुझे गेले, हे इथं बसलेले यांना काही मी दान केलेलं नाही, त्यांचे कशाने गेले? तो म्हटला महाराज तुम्ही देत होता, मी घेत होतो, त्यावेळेला त्यांना काही मिळालं नाही म्हणून ते हात चोळत होते, चोळून चोळून गेले. तेव्हा याच अकबरानं चित्तोडवर स्वारी केली आणि अडतीस हजार राजपूत स्त्री आणि मुलांची कत्तल केली, महिलांची, मुलांची, पुरुषांची, किती अडतीस हजार. आणि त्याला विरोध करणारा एकच क्रांतिकारक निघाला, त्याचं नाव महाराणा प्रताप. तेव्हा क्रांतिकारकाची सुरुवात काही आता झालेली नाही. अनेक वर्ष लोक आपले झुंजले, झगडले, झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता, हिमशिखरी ध्वज फडफडले, ते अमर हुतात्मे. हे शेवटी आलं, झगडली झुंजली जनता. तोपर्यंत अनेक वीर मारले गेले. राणा प्रताप आयुष्यभर झगडत राहिले, यश आलं नाही, चित्तोड त्यांना हाती आला नाही. शेवटी मरताना त्यांनी आपल्या सरदाराला सांगितलं, मी माझं राज्य स्वतंत्र केलं, चित्तोड मला घेता आला नाही, तुम्ही तेवढा घेऊन देत असाल तर मी माझा प्राण सोडतो. बघा, मरेपर्यंत एकच आस, माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे. आणि शेवटी उभे राहिले सगळे सरदार आणि त्यांनी प्रतिज्ञा केली की महाराज आम्ही राजपूतांना स्वतंत्र करण्याची शपथ घेतो. आणि मग महाराणा प्रतापचा प्राण गेला. त्याच्यानंतर आले छत्रपती शिवाजी महाराज. मध्ये परत अंधारच होता. छत्रपती शिवाजी महाराज पंधराव्या सोळाव्या वर्षी तुमच्या वयामध्ये स्वराज्याची शपथ घेतली आणि स्वराज्याला देखो मुर्ग मराठों का यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था, अशा प्रकारे तुमच्या वयाची तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक ही मुलं किती पंधरा सोळा वीस वर्षाची, ज्यांनी दिल्लीपोटी औरंगजेबाचं राज्य नेस्त नाबूद केलं. बाईंनी आता सांगितलं की शेवटी तारा राणीनं, एका महिलेनं हे राज्य घालवलं. औरंगजेबाला वाटलं आता काय, सगळे गेले, शिवाजी गेले, संभाजी महाराज गेले, राजाराम महाराज, आता राहिली काय ही तारा राणी काय करणार? तिने काय करायचं ते केलं. अशा प्रकारे क्रांतिकारकांची एक महान अशी परंपरा आपल्या देशामध्ये आहे. परंपरा. तेव्हा आज मी ज्या क्रांतिकारकाची माहिती सांगणार आहे त्यातलं एक नाव आहे ब्रिटिश काळातलं वासुदेव बळवंत फडके. यांचा जन्म शिरढोण, कोकणातलं पनवेल तालुक्यातलं रायगड जिल्ह्यातलं गाव. त्यांचे आजोबा कर्नाळा किल्ल्याचे किल्लेदार होते, पण ब्रिटिशांनी हे राज्य सगळं जिंकलं आणि जिंकल्यानंतर पेशवाई नष्ट झाली, दुसऱ्या बाजीरावाचा पराभव झाला, मराठे हारले, शेवट शेवटी फक्त मराठे हारले, बाकी त्याच्या अगोदरच सगळे हारले होते. आणि मग हे हारल्यानंतर ब्रिटिशांनी सगळं पादाक्रांत केलं आणि वासुदेव बळवंत फडक्याचे आजोबा हे किल्लेदार राहिले नाही. पुढे याच काळामध्ये त्याच्या अगोदर एक क्रांतिकारक झालं, ज्याला आद्य क्रांतिकारक म्हणतात, ते म्हणजे उमाजी नाईक. उमाजी नाईक यांनी रामोशांची संघटना उभी केली, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, त्यांचं बंड मोडलं आणि त्यानंतर वासुदेव बळवंतांनी पुन्हा तोच प्रयोग केला. पाचशे रामोशी जमा केले. रामोशी, कोळी, बेडर अशा वेगवेगळ्या जाती. या जाती का जमा झाल्या त्याचं कारण आहे, वासुदेव बळवंत ब्राह्मण होते, पण हे बाकीचे सगळे विविध जातीचे होते. त्याचं कारण असं आहे की ब्रिटिशांनी राज्य घेतल्यानंतर कोळ्यांचं काम गेलं, रामोशांचं काम गेलं, बेडरांचं काम गेलं आणि ही मंडळी सगळी धाडसी होती. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किल्ल्याचं संरक्षण करताना हे किल्ल्याचं संरक्षण करायचे, त्यांचं काम गेलं, बेकार झाले. मग यांना काम नाही, मग आपण काय करायचं? ब्रिटिशावर दरोडे घालायचे, त्यांच्या तिजोरीवर दरोडे घालायचे, श्रीमंतावर दरोडे घालायचे. हे काम वासुदेव बळवंतांनी सुरू केलं. त्यांची तब्येत, तुम्ही जर त्यांचा फोटो पाहिला, इथं नाही आहे, प्रचंड वाढलेल्या दाढी मिशा, उंचीपुरी सहा फूट उंचीची तब्येत, गोरा पान रंग, अशी भव्य पर्सनॅलिटी होती या माणसाची. आणि अशा प्रकारचा हा ग्रस्त जेव्हा त्यांचं नाव ठेवायचं काय लहानपणी, तेव्हा घरातल्या लोकांनी विचार केला की यांचं नाव काय ठेवावं आता या मुलाचं. तर मग म्हटले वासुदेव, कारण देश स्वतंत्र झालेलं नव्हतं, श्रीकृष्णाने कंसाला मारलेलं होतं पूर्वी महाभारतामध्ये, तुम्ही ऐकलं असेल. आणि मग अशा प्रकारच्या पराक्रमी पुरुषाचं नाव ठेवायचं म्हणून नाव ठेवलं वासुदेव. वासुदेव श्रीकृष्ण. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाय धर्मस्य संभवामी युगे युगे संभवामी युगे युगे, युगायुगातून पुन्हा पुन्हा जन्म घेईल असं भगवान श्रीकृष्ण म्हणायचे. आणि आज तुळशीदास जयंती आहे, महात्मा तुळशीदास जयंती. एक महान कवी होऊन गेले, हिंदीचे महाकवी म्हणतात त्यांना. त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, जब जब होत धर्म की हानी, बाढई असुर महाअभिमानी, तब तब धरी प्रभू मनुज शरीरा, हरै सज्जन सकल भव पीरा. त्याचंच भाषांतर आहे त्या संस्कृत वचनाचं श्रीकृष्णाच्या. तेव्हा अशा प्रकारची महान माणसं या देशामध्ये होऊन गेली. त्या महापुरुषाचं नाव म्हणजे श्रीकृष्णाचं नाव वासुदेवाला ठेवलं. या वासुदेवाने पुण्यात आला, सतरा अठरा वर्षाचा होता, रेल्वेमध्ये नोकरी केली, त्यानंतर एका मेडिकल कॉलेजमध्ये नोकरी केली, त्यानंतर त्यांनी सैन्याच्या डिपार्टमेंटमध्ये ब्रिटिशांच्या एका खात्यामध्ये नोकरी धरली आणि त्याच वेळेला त्यांच्या आई आजारी पडल्या. त्यांनी एक अर्ज केला ब्रिटिश सरकारला, म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्याला, की मला रजेचा रजा पाहिजे. रजा पाहिजे म्हटल्यानंतर त्यांची रजा नाकारली. नाकारल्यानंतर त्यांनी रजेचा अर्ज लिहिला, ठेवला आणि ते गेले. कोकणामध्ये जायचं होतं, रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यात शिरढोण गावी. आता तिथं जायचं म्हणजे आजच्यासारख्या काही सोय नव्हत्या, गाड्यांच्या सोय नव्हत्या. जायला त्यांना उशीर झाला, आईचा अंत्यविधी होऊन गेला. त्यांना खूप राग आला ब्रिटिश सरकारचा, दुःख आई गेल्याचं झालं आणि राग आला ब्रिटिश सरकारचा. परत आले, कामावर रुजू झाले. पुढं आईला एक वर्ष झालं, वर्ष श्राद्ध करायचं होतं, परत जायचं, अर्ज केला, नामंजूर केला. म्हणजे त्याही वेळेला सरकारने म्हणजे त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रजा दिली नाही. आणि मग वासुदेव बळवंताच्या डोक्यामध्ये एक विचार आला की हा देश माझा, हा देश आमचा, आणि हे राज्य किती करतात एक लाख, आणि आपण किती चाळीस कोटी, चाळीस कोटी लोकांवरती एक लाख इंग्रज राज्य करतात, आपल्याला काही सुद्धा शरम वाटत नाही. मग त्याने हत्यार उचलायचं ठरवलं.
आत्ता सांगितल्याप्रमाणे कोळी, रामोशी, बेडर, मातंग अशा <coughs> विविध जातीतले लोक जमा केले आणि दरोडे घालायला सुरुवात केली. दरोडे कुठे घातले? शिरूर, घोड नदी, धामारी, मल्हारगड, जेजुरी अशा ठिकाणी दरोडे घातले. सरकारी तिजोरी लुटल्या आणि मग सरकार खडबडून जागे झालं आणि त्यांचा बंदोबस्त बंदोबस्त करण्यासाठी डॅनियल नावाच्या एका अधिकाऱ्याची नेमणूक झाली. आणि डॅनियल बरोबर लढत होते पाचशे रामोशी आणि इतर जमातीचे लोक, हे लढत होते. मावळामध्ये झुंज सुरू झाली. याचे नेता सेनापती होता दौलतराव नाईक रामोशी, तब्येतीने भरभक्कम उमाजी नायकासारखा. झुंज सुरू झाली, गोळीबार सुरू झाला आणि या गोळीबारामध्ये दौलतराव नाईक मारले गेले. वासुदेव बळवंताचे सेनापती ते मारले गेल्यानंतर फौजही मारली, कारण ब्रिटिशांकडे फौज फाटा भरपूर होता, हत्यारं होती चांगल्या प्रकारची. वासुदेव बळवंत फडके एकटेच राहिले, ते गायब झाले, मग नंतर पसार झाले. आणि दौलतराव नाईक मारल्यानंतर फौज बरीचशी मारली गेल्यानंतर त्यांच्या डोळ्यापुढे प्रश्न उभा राहिला, आता करायचं काय? आपली पाचशेची फौज, त्याच्यातले बरेचसे मारले गेले, मग आता काय करायचं? मग दक्षिणेकडे जायचं, पुन्हा फौज उभी करायची, कर्नाटकमध्ये जायचं, आंध्रमध्ये जायचं, तामिळनाडूत जायचं, तिकडचे क्रांतिकारक गोळा करायचे, पुन्हा लढायचे. वासुदेव बळवंताचं वय फार नव्हतं, पस्तीस छत्तीस वयाचे होते ते. आणि या काळामध्ये भयंकर दुष्काळ पडलेला होता. अठराशे शहात्तर ते अठ्ठ्याहत्तरच्या काळामध्ये साधारण अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यानमध्ये या पाच दहा वर्ष सगळा दुष्काळच होता. लोक उपाशी मरत होते, ब्रिटिश सरकार काळ काळजी करत नव्हतं. आणि मग या सरकारविरुद्ध त्यांनी लढा उभारला, पण तो अयशस्वी झाला. मग वासुदेव बळवंतांनी दक्षिणेकडे जायचं ठरवलं आणि भीमा नदी पार केली. कर्नाटकचा मुलूक लागतो, नावेमध्ये बसले, एका कोळ्याने त्यांना मदत केली आणि ते पैलतीराला पोहोचले. पैलतीराला पोहोचल्यानंतर ते दत्तभक्त होते, दत्त मंदिरामध्ये गाणगापूरला जाऊन थांबले. परंतु आपल्याकडे लोक हरामखोर लोक इतके होते त्या काळामध्ये की दोन पाच रुपये मिळाले तरी बातम्या द्यायचे. तशी कोणीतरी त्या डॅनियलला बातमी दिली की इथे गोरा गोमटा माणूस दाढीवाला येऊन मंदिरामध्ये थांबलेला आहे. डॅनियलला बरोबर बातमी मिळाली, फौज फाटा त्यांनी बरोबर घेतला आणि तो त्या नदी पार करून मंदिरामध्ये आला.
वासुदेव तापाने फणफणत होते, त्यांना ताप भरलेला होता, आजारी होते. आणि डॅनियल आला मंदिरात, फौज बाहेर उभी केली आणि डॅनियलने वासुदेव बळवंताला पाहिलं आणि झडप मारली. वासुदेव बळवंत त्याही अवस्थेमध्ये उभे राहिले आणि त्यांनी साहेबाला उचललं, एकदम खांद्यावर घेतलं. तब्येत वासुदेव बळवंताची बळकट होती, व्यायाम केलेला होता, तके तब्येत कमावलेली होती, ताकद होती. उचलला साहेबाला जोरात आपटायचा, देवाच्या पुढे त्याचा नारळ फोडायचा, अशा बेतानं त्यांनी उचलला. पण आपला देव वासुदेव बळवंत फडक्याला पावायच्या ऐवजी साहेबाला पावला. कसा पावला माहिती आहे? त्या देवळामध्ये होती घंटा आणि त्या घंटा हातात आली त्या साहेबाच्या आणि साहेब वाचला. आपटायच्या ऐवजी घंटा धरली, त्यांनी जोर जोराने बडवली आणि त्याचे लोक आत शिरले साहेबाचा सिग्नल समजून, आणि सगळे शिपाई आत शिरले आणि वासुदेव बळवंतांना कैद केलं. वासुदेव बळवंताच्या पुढे पुण्यात आणलं गेलं. खटला चालला, केस चालायची आणि फाशी ते द्यायचेच, सोडत नसायचे, पण केस चालवण्याचं नाटक करायचं ब्रिटिश सरकार. वासुदेव जोशी म्हणून ज्यांना सार्वजनिक काका म्हणायचे पुण्यातले, त्यावेळचे समाजसुधारक, ते वकील होते. त्यांनी प्रयत्न केला बाजू मांडायची, बाजू काय मांडून उपयोग नसायचा, कारण फाशी हा शब्द ठरलेला असायचा. त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली फाशीच्या ऐवजी. परंतु हा कैदी कुठे ठेवायचा? इतका भयंकर कैदी भा भारतात राहणं शक्य नाही. हा पुन्हा उचापती करेल, पुन्हा सुटण्याचा प्रयत्न करेल, कारण इथं शिवाजी महाराजांचा आदर्श आहे, इथं सुभाषबाबूंचा आदर्श आहे. हे लोक पुन्हा पुन्हा गायब झालेले आहेत. आणि मग आपण काय करायचं, याला बाहेरच्या देशामध्ये न्यायचं, पोर्तुगालमध्ये. पोर्तुगीज लोक जिथं राज्य करतात ते राज्य ब्रिटिशांच्या ताब्यात होतं. असं म्हणतात एक काळ असा होता की ब्रिटिशांच्या साम्राज्यावर कधीही सूर्य मावळत नव्हता, म्हणजे जगावरती सगळीकडे त्यांचं राज्य होतं. आता ब्रिटिशांच्या राज्यावर सूर्य कधीच उगवत नाही, कारण तिथं मुळातच सूर्योदय होत नाही, कधीतरी होत. तेव्हा त्यांना पोर्तुगालमध्ये पाठवलं. पोर्तुगालमधून जेल तोडून बाहेर पडण्याचा त्यांनी प्रयत्न केला एकदा, पुन्हा ते पकडले गेले आणि पुढे जेलमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या, वेळेवर चांगलं जेवण द्यायचं नाही, अन्न पाणी त्यांचं तोडायचं, औषध उपचार करायचे नाही, असे हाल हाल केले. आणि अशा प्रकारच्या या महान क्रांतिकारकाला शेवटी क्षयरोग जडला, क्षयरोग, आणि त्या रोगाने ते आजारी पडले. आणि अशातच त्यांचा त्याग, दूर आपल्या मायदेशासाठी लढणाऱ्या या महावीराचा, या महान क्रांतिकारकाचा अंत एडन येथे पोर्तुगालमध्ये झाला. एक अध्याय संपला. ब्रिटिशांना त्राही भगवान करून सोडणारा एक महान क्रांतिकारक या देशातून वयाच्या केवळ अडतीसाव्या वर्षी आपल्या देशासाठी सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, ज्योती सम जीवन जगले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे. सगळं घरदार संसार सोडायचा आणि हे सगळं सोडून देशासाठी लढले, म्हणून त्यांची आठवण काढण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. दुसरा एक क्रांतिकारक होऊन गेला, त्याचं नाव अनंत लक्ष्मण कान्हेरे. हे दोन्ही ब्राह्मण होते. विशेष म्हणजे सांगतो, मुद्दाम सांगतो, कारण याच्या चितपावन ब्राह्मण बरेच क्रांतिकारक होऊन गेले. या क्रांतिकारकाची संघटना उभी केली ती स्वातंत्र्यवीर सावरकरांनी. त्यांनी वयाच्या नवव्या वर्षी घरातल्या देवीसमोर शपथ घेतली होती, मारिता मारिता मरे तो झुंजेन, मारिता मारिता मरे तो झुंजेन. तुमच्या वयामध्ये शपथ घेतली होती. ज्या वयामध्ये नीट नाक पुसता येत नाही त्या वयामध्ये त्यांनी शपथ घेतली होती. काय? मारिता मारिता मरे तो झुंजेन. झुंजत राहिले, अखंड आयुष्य त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा उभा केला आणि त्यांनी एक क्रांतिकारकाची संघटना उभी केली. तिचं नाव आहे अभिनव भारत. या अभिनव भारतचे हजार जवळपास सदस्य त्या काळामध्ये उभे राहिले. त्याच्यासाठी सावरकर इंग्लंडला गेले, तिथं बॉम्ब तयार करण्याचा कारखाना सुरू केला. ते शिक्षण घेऊन भारतात आले, ब्रिटिशांकडून पुढे पळाले, पकडले गेले आणि इंग्लंडहून त्यांना भारतात आणताना त्यांनी फ्रान्सच्या किनाऱ्यावर उडी मारली. सागरामध्ये श्रीखंडात गाजली ती उडी. सागरामध्ये उडी मारायची म्हणजे काय, विहिरीत उडी मारणे इतकं सोपं नाही. पकडले गेले परत, पुन्हा त्यांना आणलं भारतामध्ये, त्यांच्यावर खटला चालला, त्यांना पुढे काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्याचबरोबर त्यांचे एक बंधू होते बाबाराव सावरकर म्हणून. या बाबाराव सावरकरांना सुद्धा काळ्या पाण्याची शिक्षा झाली. आणि मग त्यावेळेला पुण्यातल्या क्रांतिकारकाची बैठक भरली आणि या बैठकीमध्ये असं ठरलं की या साहेबांना ज्यांनी शिक्षा दिली बाबाराव सावरकर यांना, बाबाराव सावरकर म्हणजे विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे थोरले बंधू, यांना शिक्षा देणाऱ्या जॅक्सन साहेबाला ठार मारायचं. आता ही बैठक कुठं भरली? औरंगाबादमध्ये. हा क्रांतिकारक जो होता तो मध्य प्रदेशातला होता. तो स्थायिक मध्य प्रदेशात त्याचे आईवडील. तिथून तो बर्वे नावाच्या, भास्करराव बर्वे नावाच्या त्याच्या मामाकडे औरंगाबादला आला. औरंगाबादला आल्यानंतर गणू वैद्य नावाच्या क्रांतिकारकाच्या संपर्कात तो आला. तिथं आल्यानंतर तिथं ठरलं की पुण्यामध्ये जॅक्सन साहेबाला मारायचा कट शिजलाय, याची तयारी आपल्यापैकी कोण क्रांतिकारक तयार होणार करण्यासाठी. त्यावेळेला एक अठरा एकोणीस वर्षाचा तरुण उभा राहिला.
जॅक्सन साहेब नाशिकला येणार होते थिएटरमध्ये शारदा नाटकाच्या प्रयोगासाठी. त्यावेळेस नाटकं व्हायची, पिक्चर नव्हते, सिनेमा नव्हते, टी व्ही नव्हता, मोबाईल नव्हता, काही नव्हतं, फक्त नाटक. आणि त्या नाटकासाठी जॅक्सन साहेब येणार होते. त्यावेळेला त्यांना ठार मारायचं कोण तयार होतं. त्यावेळेला एक अठरा वर्षाचा एकोणीस वर्षाचा तरुण उभा राहिला. त्याचं नाव अनंत लक्ष्मण कान्हेरे. कान्हेरे उभा राहिल्यानंतर सगळे हसायला लागले. क्रांतिकारक तुमच्यासारखे पाच पन्नास तिथं जमलेले होते. हसाय का लागले? अजून मिशा सुद्धा नीट नव्हत्या, दाढी नव्हती, पोरगा असं किडकिडत होतं बोंबलासारखं. आणि ते म्हणले, अरे हे हसते काय, म्हणले हे कशाला हे उभं राहिले? अरे म्हणले हे पिस्तूल चालवताना याचा हात थरथर कापला तर पकडला जाईल आणि आपणही पकडले जाऊ. रात्रीच्या वेळेला बैठक भरली होती. अशा प्रकारचा मोठा दिवा जळणारा असा उभा दिवा होता, त्याची ज्योत अशी प्रज्वलित झालेली होती. आणि त्या ज्योतीकडं त्यांनी पाहिलं, तो मी उभा राहिला असा उभा राहिला होता. ज्योत समोर होती की तिथं असलेल्या टेबलावरती. आणि मग काय करावं, हे सगळे हसले ना मला की हे काय करणार आहे, हे पोरगं काय करणार आहे, हे काय लढणार आहे का, हे काय मारणार आहे का, याच्या अंगात ताकद तरी आहे का, पाय घसरला तरी पडेल, अशा अनेक शंका काढून ते बाकीचे हसले. आणि त्याचा त्याला राग आला की मी एवढा कमकुवत आहे का, एवढा कमकुवत आहे का. सगळ्याकडे बघून रागाने म्हणाला, थांबा तुम्हाला दाखवतो माझ्या हातात किती ताकद आहे. आणि त्यांनी त्या ज्योतीवरती असा हात ठेवला आणि ज्योतीवर हात ठेवल्यानंतर ती ज्योत त्याच्या हाताला भाजू लागली, कातडी जळायला लागली, रक्त गळायला लागलं, तरी सुद्धा तो बाजूला घेईना. तो एक क्रांतिकारक उठला आणि त्याने त्याचा तो हात बाजूला घेतला आणि सगळ्यांना खात्री पडली की हा नक्की काम करेल, कारण त्यावेळेला दुसरा काही पर्याय नव्हता. महात्मा गांधींच्या आता नऊ ऑगस्टला क्रांती सप्ताह सुरू केला तुम्ही. नऊ ऑगस्टला क्रांती सप्ताह म्हणजे गांधीजीचं युग होतं. महात्मा गांधीचं गांधीजीच्या मार्गाने आंदोलन चाललेलं होतं काय, परंतु गांधीजीच्या मार्गाने देश स्वतंत्र झाला, क्रांतिकारकांनी प्रयत्न केला, नेव्हीनं आर्मीनं बंड केलं, अनेक गोष्टी आहेत. आद्य क्रांतिकारक मंगल पांडेंनी गोळी झाडली, अठराशे सत्तावन्नचं बंड झालं, झाशीच्या राणीचं बलिदान झालं, तात्या टोपेला फाशी दिलं, नानासाहेब पेशवे रावसाहेब पेशवे गायब झाले, पुढे रावसाहेब पेशव्याला फाशी झाली.
हे तुमचं आहे? अरे.
कितीतरी घटना घडल्या तेव्हा आपला देश स्वतंत्र झाला. आणि अशा वेळेला.